तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Umang News मध्ये. तर आता आपण उपस्थित आहोत ठाण्याच्या फुल मार्केट परिसरात, जिथे आज अ, महायुती आणि शिवसेना यांनी यांच्या प्र- प्रचाराचा नारळ फोडत अ, निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, वॉर्ड क्रमांक बावीस मधून आपल्या शिवसेनेचे अ, पवन कदम साहेब, सुधीर गो- कोकाटे साहेब आणि बीजे महा बीजेपीचे उषा वाघ आणि अ, नम्रता कोळी हे वॉर्ड क्रमांक बावीस मधून अ, नगरसेविका नगरसेवक नगरसेवक आणि नगरसेविका म्हणून यांची निवड झालेली आहे. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला ठाणे महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, महायुती आणि शिवसेना यांचा प्रचाराचा नारळ फोडत त्यांनी आज अ, सुरुवात केलेली आहे. वॉर्ड क्रमांक बावीस मधून ही सुरुवात झालेली आहे आणि आपण त्यांच्याशी आता अ, पुढे संवादही साधूया. आणि या आजच्या या प्र- प्रचाराचा ना प्रचाराचा नारळ आपल्या ठाण्याच्या शहर ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार यांच्या हस्ते झालेला आहे आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
शिवसेना भाजप महायुतीतर्फे प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आम्ही चारही उमेदवार, अ, मी स्वतः पवन काशीनाथ कदम, श्री सुधीर विष्णू कोकाटे, सौ नम्रता जयेंद्र कोळी आणि सौ उषा विशाल वाघ असे चार उमेदवार आपले अ, शिवसेना भाजपचे आहेत. त्यातले दोन शिवसेनेचे आणि दोन भाजपाचे. धनुष्यबाण आणि कमळ अशी आमची निशाणी आहे. आणि आज आम्ही अ, संपूर्ण परिसरामध्ये चंदिनी कोळीवाडा, भंडारआळी, खाटण रोड, राघोबा शंकर रोड, लोहारआळी, खारकळी ह्या परिसरामध्ये आणि टेंभी नाक्यापर्यंत आम्ही आज अ, शिवसेनेचा भाजपाचा प्रचार केला. लोकांच्या घरोघरी जाऊन भेटीगाठी घेतल्या. त्याचा अनौपचारिक उद्घाटन श्रीफळ वाढून आमचे शहर प्रमुख हेमंत पवार आणि विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या विभाग संघटक आमच्या प्राची मोरे आणि ह्या ठाणे शहराच्या माजी उपमहापौर पल्लवी कदम अ, ह्या त्या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. आमचे मित्र भाजपाचे उपाध्यक्ष जयेंद्रजी कोळी हे पण या अ, रॅलीमध्ये होते. आम्ही घरोघरी नागरिकांचा भेटी घेतला. आम्हाला फार बरं वाटलं. नागरिकांचा प्रचंड उत्साह आहे आणि अ, अनेक वर्षानंतर ही निवडणूक होत आहे. दर पाच वर्षांनी होते, परंतु यंदाची निवडणूक ही आठ वर्षांनी होत आहे. त्याच्यामुळे नागरिकांना उत्साह होती की निवडणुका कधी लागत आहेत. कार्यकर्त्यांना पण उत्साह होता आणि कार्यकर्त्यांचा तुम्ही उत्साह बघितला, रॅलीमध्ये तुम्ही बघाल, भरपूर संख्येने, मोठ्या संख्येने महिला, पुरुष, सर्वच लोक, ज्येष्ठ नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं जे विजन आहे की आपल्याला विकास करायचा आहे, विकास कामाला मत द्यायचं आहे आणि विकासाच्या दृष्टीने या संपूर्ण ठाणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं काम पूर्ण महाराष्ट्रात तर होतच आहे, पण ठाणे महापालिका क्षेत्रातही चांगलं काम चालू आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की हा ठाणे जिल्हा धर्मवीर रणदिवे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे आणि धर्मवीर रणदिवे साहेबांच्या ठाणे जिल्ह्यात शिवसेना भाजप महायुतीला प्रचंड बहुमत मिळेल आणि महापालिकेवर युतीचाच भगवा फडकेल याची मला खात्री आहे. मी मतदारांना आवाहन करतो की आपण विकासाला मत द्या, आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मत द्या. आपलं मत हे गुरुवर्य धर्मवीर रणदिवे साहेबांना असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना असेल, युतीच्या सर्वच नेत्यांना असेल, एवढंच मी ह्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर, म्हणजे यावेळी अ, शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी तुमच्यावर एक वॉर्ड क्रमांक बावीस मध्ये बरेच इच्छुक उमेदवार होते आणि तुम्हाला या तुम्हाला ही संधी मिळालेली आहे, तर या संधीचं सोनं तुम्ही कशा पद्धतीने
नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो, शिवसेना हा पक्ष असा आहे की ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची फार मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. आमच्यासारखा गटप्रमुखपासून ते विभाग प्रमुखापर्यंत सर्वच पदाधिकारी हे उमेदवाराचे सक्षम असतात, लायक असतात. आता मी स्वतः गेले बावीस ते पंचवीस वर्ष उपशाखा प्रमुख होतो, पण उपशाखा प्रमुख असताना मी नुसता गप्प नाही बसलो. त्या उपशाखा कारण गुरुवारी दिघे साहेबांनी शिकवलं होतं, तुम्ही पदाला महत्त्व देऊ नका, शिवसेनेत तुमच्यातला मोठा आहे. मी उपशाखा प्रमुख असताना तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या उपशाखा प्रमुखाच्या कार्यकाळामध्ये दोन वेळा नगरसेवक झालो आणि मला तीस वर्षानंतर विभाग प्रमुख पद मिळालं. त्याच्यामुळे संघटना ही फार मोठी आहे, इच्छुक अनेक जण होते, नाही याच्यातला भाग नाही, परंतु उमेदवारी एकालाच मिळते, पण सर्वच उमेदवार, सर्वच पदाधिकारी हे उमेदवाराच्या लायकीचे आहेत आणि एखाद्याला उमेदवारी मिळाली म्हणजे आम्ही दुसऱ्यांना डावललं अशातला भाग नाही, त्यांना संधी आज ना उद्या मिळू शकते, पण सर्वांना एकत्र घेऊन चालण्याचं आणि काम करण्याची पद्धत आहे आणि ते आम्ही करतो.
त्याचबरोबर कुठेतरी आता गेल्या आठ ते नऊ वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे, मग यावर्षी कोणत्या मुद्द्यांना घेऊन आपण निवडणूक लढणार आहोत?
नाही, विकासाचाच मुद्दा शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलंय की तुम्हाला जर का सर्वांगीण विकास करायचा असेल तर त्या विकासाच्या मुद्द्यावरच तुम्हाला निवडणुका लढल्या जातील, कारण लोक विकासाला मत देतात. लोक नुसतं तुम्ही जर का एका ठिकाणी थांबून विकास न करता जर का तुम्ही लोकांकडे मतं मागितली तर तुम्हाला मत मिळणार नाही. त्याच्यामुळे विकास करा, कामं करा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, साहेब मुख्यमंत्री असताना ठाणे महापालिका नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला नागरिक कामे करण्याकरता. आणि लाडकी बहीण योजना तर ही आपण बघतोय की ही तर एकदम वेगळी व्यवस्थित झाली आणि लाडक्या बहिणीने चमत्कार केला, महाराष्ट्रामध्ये सत्ता आली महायुतीची, ठाणे महापालिकेत त्याचाच चमत्कार घडेल आणि त्याचबरोबर विकास कामांचा पर्व हे नवीन पद्धतीने तयार होईल.
तसंच आज महायुती आणि शिवसेनाने आपल्या प्रचाराचा नारळ फोडत प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला आपल्या वॉर्डमधून वॉर्ड क्रमांक बावीस मधून लोकांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, तर तुम्ही आपल्या लोकांना काय सांगाल?
मी सर्व प्रभाग क्रमांक बावीसमधील नागरिकांना एवढंच आवाहन करेन की आम्ही तुमच्याबरोबर गेले पंचवीस तीस वर्षापासून काम करतो. मी असेल, सुधीर कोकाटे असेल, नम्रताताई कोळी असतील, उषाताई असेल, हे सर्व मंडळी तुमच्यातल्या तळागाळातल्या नागरिकांशी संवाद साधणारे लोकचे रोजच्या रोज काम करणारे लोक आहेत. त्यामुळे तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीचा अनुभवता आणि आमच्या मागे गुरुवर्य धर्मवीर रणदिवे साहेबांचा आशीर्वाद आहे, देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं मार्गदर्शन आहे, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचं मार्गदर्शन आहे, आमचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के साहेबांचं या विभागावरती विशेष लक्ष आहे. अशा पद्धतीने सर्वांगीण विकास करण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही याची मला खात्री आहे. Thank you, धन्यवाद.
महापौर युतीचा बसणार आहे.
तर हेमंत दादा, काय सांगाल, आज महायुती आणि शिवसेना यांचा प- प्रचाराचा नारळ फोडत प्रचाराला सुरुवात केली आहे, तर त्यावर काय सांगाल?
महत्वाचं म्हणजे चारही उमेदवार काम करणार आहेत. तर तुम्ही कोणी रात्री बोलणार, रात्री बारा वाजता बोलत तरी पण बिचारा उमेदवार असतो. म्हणजे जे महिला आहेत, जयेंद्र कोळी आहे, पल्लवी कदम आहेत, आपला पवन कदम आहे आणि असे आता नवीन आमचे उमेदवार आहेत उषा उषा वाघ.
चारही उमेदवार शिवसेना भाजप युतीचेच आहेत. आदरणीय धर्मेंद्र दिघे साहेब यांचा हा ठाणे जिल्हा हा बालेकिल्ला आहे आणि प्लस ह्या पूर्ण याच्यामध्ये आज युतीचा नारळ आपण पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी युतीचा नारळ फोडलेला आहे.
एक वाघ गेला आणि दुसरे वाघ आले.
म्हणजे आज नवीन वर्षाचं स्वागत हे आम्ही प्रचाराने केलेलं आहे. आमचे जयेंद्र कोळी, आमच्या पल्लवीताई कदम, तसेच सुधीर कोकाटे, पवन कदम, नम्रताताई कोळी, उषा वाघ हे सर्व उमेदवार हे सक्षम आहेत आणि प्रत्येकाचा काही ना काही म्हणजे सर्व गुणवान नगरसेवक आहेत, सर्व हात जोडून काम करणारे नगरसेवक आहेत आणि अर्ध्या रात्री जरी त्यांना फोन केला तरी ते अर्ध्या रात्री लोकांच्या मदतीला धावणारे उमेदवार आहेत. असे उमेदवार आपण म्हणजे दोन शिवसेना, दोन भाजप आणि दोन एक दोन धनुष्यबाण, दोन कमळ. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की बाबा सर्वांनी ह्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपल्या जो मतदान आहे ते प्रत्येकाने मतदानाला उतरावं. पंधरा तारखेला मतदान आहे आणि प्रत्येकाला मी नम्र विनंती करतो की आपण ह्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.